महाराष्ट्रातील शेतकरी एवढा हतबल कधीच नव्हता, ही काय परिस्थिती निर्माण केली आहे? जयंत पाटील यांचा सरकारला संतप्त सवाल. जयंत पाटील यांनी सरकारला संतप्त सवाल केला आहे. जयंत पाटील ट्विट करत म्हणाले आहेत की नांदेड जिल्ह्यातील शेतकरी हरिदास बोंबले यांनी कर्ज वसुलीच्या तगाद्याला कंटाळून गळफास लावून घेतलेला आहे आणि गव्हाचे बोगस बियाणे निघाल्याने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रोटावेटर फिरवून उभे पीक जमीनदोस्त केलं आहे. महाराष्ट्रातील शेतकरी एवढा हतबल कधीच नव्हता आणि ही काय परिस्थिती निर्माण झाली आहे. शेती साहित्य खरेदी करताना शेतकऱ्याला महागाईची झळ बसते, त्याला GSTचा भुर्दंड भरावा लागतो, खताच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत, कर्जमाफी तर फक्त सत्ताधाऱ्यांच्या शब्दाची वाफ आहे, हे शेतकऱ्याने ओळखलेलं आहे. सततचा दुष्काळ, अवकाळी पाऊस याने शेतकरी पिचला आहे, पण सरकारच्या असंवेदनशीलतेने त्याला हतबल केले. हे चित्र अत्यंत करुण आहे. आपल्या अन्नदात्याच्या घामाचे मोल काय? यासोबतच ते म्हणाले की एका बाजूला श्रीमंत धनदांडग्या लोकांसाठी सरकार खैरात वाटते आहे, दुसरीकडे अनेक शेतकरी कुटुंब 1-2 लाखांच्या कर्जापायी घरचा आधार गमावत आहेत. शेतकरी स्वर्गीय हरिदास बोंबले यांच्या कुटुंबाला न्याय मिळायला हवा. तसेच सरकारने बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपनीवर तात्काळ फौजदारी खटला दाखल करायला हवा. शेतकऱ्याला नुकसानीचा परतावा कंपनीकडून मिळायलाच हवा, ही आमची मागणी आहे, असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.